अंबाबाईला माझा नमस्कार.
इथं बसून जा, इथं बसून खाली वाकून जा, खाली वाकून.
हसतोय म्हणा, हसतोय. तर काय म्हणतो बाबा? काय म्हणता? हे तीन नंबर भरिला रे देवा गोंधळाला यावे. गोंधळ मांडिला रे देवा गोंधळाला यावे. ए गोंधळ मांडिला रे देवा गोंधळाला यावे. ए चवक भरिला रे देवा गोंधळाला यावे. अभिषेक केला रे देवा गोंधळाला यावे. गोंधळ मांडिला रे देवा गोंधळाला यावे. म्हसवडचा तू सिद्धनाथा गोंधळाला यावे. ए गोंधळ मांडिला रे देवा गोंधळाला यावे. ए अभिषेक केला रे देवा गोंधळाला यावे.
माझा आहे.
ए चवक भरिला रे देवा गोंधळाला यावे. ए खरसुंडीचा सिद्धनाथा गोंधळाला यावे. ए गोंधळ मांडिला रे देवा गोंधळाला यावे. चवक भरिला रे देवा गोंधळाला यावे. अभिषेक केला रे देवा गोंधळाला यावे. गोंधळ मांडिला रे देवा गोंधळाला यावे. कुरणवाडीचा बिरबा देवा गोंधळाला यावे. गोंधळ मांडिला रे देवा गोंधळाला यावे. ए चवक भरिला रे देवा गोंधळाला यावे. अभिषेक केला रे देवा गोंधळाला यावे. बनत्या शुद्धबा देवा गोंधळाला यावे.
हे गोंधळ मांडीला रे देवा गोंधळाला यावे.
गोंधळ मांडीला रे देवा गोंधळाला यावे.
कोल्हापूरच्या ज्योतिबा देवा गोंधळाला यावे.
गोंधळ मांडीला रे देवा गोंधळाला यावे.
हे गोंधळ मांडीला रे देवा गोंधळाला यावे.
गोंधळ मांडीला रे देवा गोंधळाला यावे.
हे अभिषेक केला रे देवा गोंधळाला यावे.
गोंधळ मांडीला रे देवा गोंधळाला यावे.
आज आहे ना
हे चौक भरिला रे देवा गोंधळाला यावे.
गोंधळ मांडीला रे देवा गोंधळाला यावे.
गोंधळ मांडीला रे देवा गोंधळाला यावे.
गोंधळ मांडीला रे देवा गोंधळाला यावे.
गोदलिंग देवा तुम्ही गोंधळाला यावे.
गोंधळ मांडीला रे देवा गोंधळाला यावे.
अभिषेक केला रे देवा गोंधळाला यावे.
गोंधळ मांडीला रे देवा गोंधळाला यावे.
हे चौक भरिला रे देवा गोंधळाला यावे.
गोंधळ मांडीला रे देवा.
लवा इथं.
मागणं मागणं इथं बसून जा, इथं बसून खाली वाकून जा, खाली वाकून.
फुलाचा हार, अंबाबाईला माझा नमस्कार. गणला मी वाहिला ग फुलाचा हार, अंबाबाईला माझा नमस्कार.
हे गणला मी वाहिले ग फुलाचा हार, अंबाबाईला माझा नमस्कार. गणला मी वाहिले ग फुलाचा हार, अंबाबाईला माझा नमस्कार.
गणला मी वाहिला ग फुलाचा हार, अंबाबाईला माझा नमस्कार. गणला मी वाहिला ग फुलाचा हार, अंबाबाईला माझा नमस्कार.
हे गणला मी वाहिले ग फुलाचा हार, अंबाबाईला माझा नमस्कार. गणला मी वाहिले ग फुलाचा हार, अंबाबाईला माझा नमस्कार.
पहिला गणमी गाऊ कोणाला, पहिला गणमी गाऊ कोणाला, जेजुरीच्या खंडेरायाला.
हे जेजुरीच्या खंडेरायाला, जेजुरीच्या खंडेरायाला.
पहिला गणमी गाऊ कोणाला, पहिला गणमी गाऊ कोणाला, जेजुरीच्या खंडेरायाला.
जेजुरीच्या खंडेरायाला, जेजुरीच्या खंडेरायाला.
गणला मी वाहिला ग फुलाचा हार, अंबाबाईला माझा नमस्कार. गणला मी वाहिला ग फुलाचा हार, अंबाबाईला माझा नमस्कार.
हे गणला मी वाहिले ग फुलाचा, अंबाबाईला माझा नमस्कार. बनला मी वाहिले ग फुलाचा, अंबाबाईला माझा नमस्कार.
दुसरा गणमी वाहू कोणाला, दुसरा गणमी वाहू कोणाला, मांढर गावच्या काळूबाईला.
ए मांढर गावच्या काळूबाईला, मांढर गावच्या काळूबाईला.
दुसरा गणमी वाहू कोणाला, दुसरा गणमी वाहू कोणाला, मांढर गावच्या काळूबाईला.
ए मांढर गाव हसतोय म्हणा, हसतोय.
तर काय म्हणतो देवा, हे तीन नंबर देव कुठला आहे?
काय म्हणता? कुठलाही देव?
कुठला माहिती आहे का?
हा,
साडेपाचशे बायकाचा एकटाच मालक.
जेजुरीच्या खिंड आहे, देवाला शिरसूल घ्या.
ऐ
ऐ, का?
पळाला म्हणून तुला भरवला पोरा.
कोण पळाला?
ए स्वप्न त्याला पोरं नामानेच पडल्या.
ते हाय
बरोबर.
तुला मारायला होतो मी तुला तुला
उद्या ओढलं तो वर पळाला म्हणून
देवी.
तक्रार वाढायला.
तुला रागतदारीचा मसूब आहे तू. व्हिडिओ आहे माझी.
हे आपल्या त्याले
चार नंबर
ए नाही नाही, ती ती अगरबत्ती घेतलेलं ते असतंय.
मध्ये इकडं
असं कसं येड लागलं?
चार नंबर
काळ लाल
ए, काळ झारखंड होत.
हे चार नंबर देव कुठला आहे?
कुठला देव?
देव नाही दिवे.
हिकडनं हिकडनं ते काळ
हा, हे पण देव आहे.
तुळजापूरची भोंगानी माता, भवानी माता, भवानी.
भवानी माता लागून झालंय काय?
हे
देवीची फॅशन बघा की, वर हिंडत्या.
पावसा पाणी दिवस आहे.
आता हलायचं नाही रे. कुठं आहे?
हा?
पदर कुठं आहे पदर?
ए नाही, ते बारक्याला नाही, त्याला घ्या बरं का. ए त्याला घ्या, उदबत्ती होती त्याला घ्या.
घ्या मोठ्या.
ए असं कसं?
लावतोय कुत्र लावतोय. तर काय म्हणता बाबा, हे पाच नंबर देव कुठला आहे?
काय म्हणता? कुठला देव?
हे पिपळा खालचा मजा बाबा आहे. मजा बाबा
सहा नंबर देवाला मान द्यावा का मध्ये?
दिला दिला
त्याला दिला दिलाय मान, त्याला देवीला मान दिलाय.
दिला लावलाय.
मुजा बाबा.
एक नंबर हात जोडायचा.
त्या देव त्या एक नंबर देवाकडेच बघा जरा
आता का
काळूबाईच्या नावानं चांगलं म्हणा, उडी मारायची.
उडीवर
हा,
काळूबाईच्या नावाने चांगलं.
हळूहळू.
म्हसोबाच्या नावानं चांगलं.
मग सुभाष नाव सांगितलं.
अगरबत्ती लावून घेते पळून.
हे तर ठेव गाडी.
आज तू हलायच नसतं रे, आता हलायच नसतं. कशाला वाटलं या?
ताटात ठेव, ताटात.
हा, तीन नंबर
ए तू हाल रे.
ए, ज- आ- आ- ताटात ठेव, ताटात ठेव.
तीन नंबर सुशा.
सदानंदाचा येळकोट.
सदानंदाचा येळकोट, सदानंदाचा येळकोट. हा, सदानंदाचा येळकोट.
उडी मारायची. हा, आई राजा उदे उदे
त्यांनी पहिल्यांदा बघितलं
कशाला या, आम्हाला माहित नव्हतं असं काय.
उडी.
उडी मार की. हा, तू म्हसोबा आहे, हे तू विठ्ठल आहे.
ह्यांनी हे आपल्याला असतेच की ह्यांनी पहिल्यांदा बघितलं माणसं.
शंभर हात ठेवायचं असं पाच वेळा करायचं. विठ्ठल विठ्ठल करायचं. ए, विठ्ठला, असं काय की
विठ्ठल.
विठ्ठल म्हण.
आणि ह्याला
कुठला येऊ? मुझ्या बाबा, मुझ्या बाबा नाव चांगलं.
हा.
मुझ्या बाबाच्या नावात चांगलं.
पडायला जायचं.
पाया पडान जावा. सुट्टी झाली. ड्युटीला काय येऊ नका.
आता आता ही गडी राहिलाय बरं का, ह्याला घ्या चांगला.
काय येऊ नका.
ह्याला
आबरू काय काढू नका.
मध्ये आबरू काय तोडणार आहे? काढायची काढायची आबरू काढली शूट काय
तर काय म्हणता गोंधळ बाबा?
काय म्हणता?
खेळ.
देव देव झालं, गण झालं, राधेपैकी आंबाबाई गोंधळाला कशी आली सांगेल बाई.
झालं. झालं. रात्रीपैकी कशी आली? सांगा की.
डोंगराची हवन बायला सोसना गारवा, गार लई गार, डोंगराची हवन बायला सोसना गारवा,
ए गार लय गार डोंगराची हवन बायला सोसना गारवा, गार लय गार डोंगराची हवन बायला सोसना गारवा,
गार लई गार, डोंगराची हवन बायला सोसना गारवा, गार डोंगराची हवन बायला सोसना गारवा.
गार डोंगराची हवन बायला सोसना गारवा, गार डोंगराची हवन बायला सोसना गारवा.
लिंब नारळ घेऊन हाती काळूबाईला विनू,
हे लिंब नारळ घेऊन हाती काळूबाईला विनवती तू.
लिंब नारळ घेऊन हाती काळूबाईला विनू,
हे लिंब नारळ घेऊन हाती अंबाबाईला विनवती तू.
माझ्या आईला माझ्या बाईला कधी
बाईला सोसना गारवा,
गार लई गार, डोंगराची हवन बाईला सोसना गारवा. तुळापुरात
काकडा पाजला तुळजापुरात,
आंबाबाईच्या देवळात,
अंबाबाईच्या देवळात.
काकडा पाजळला आंबे तुला गोंधळ गाईला, काकडा पाजळला देवी तुला गोंधळ गाईला.
काकडा पाजळला देवी तुझा गोंधळ गाईला, काकडा पाजळला देवी तुझा गोंधळ गाईला.
तर ती एक दोन पाच घ्या अगरबत्त्या.
पाडल्या शंभर
तुझ्या पाजळा
पाडल्या शंभर,
तुझ्या पाजळा
आई ग अंबाबाई आज यावे गोंधळाला,
आई ग अंबाबाई आज यावे गोंधळाला,
ए आई ग काळूबाई आज यावे गोंधळाला.
आई ग काळूबाई आज यावे
ए यावे गोंधळाला जरा वाजवा संबळाला, यावे गोंधळाला जरा वाजवा संबळाला.
यावे गोंधळाला जरा वाजवा संभळाला, यावे गोंधळाला जरा वाजवा संभळाला.
ए बरं या मोर, अरे खरंच आम्हाला मोर गोंधळ
बस हे, अजित बस हे.
आरती पेटवा.
यार, अशी कशी वात काढल्या?
निघून झाली.
हे
आधी तसलं वरबडायत नव्हती बे.
कापूर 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 तेवढं भेटू कापूर.
हा? काय झालं?
हे उठा सगळे आरतीला.
ए उठा, उभा राहा.
आरती ओळ थोडं वापरायचं, आरती ओळ घ्या.
उभा का.
जय देव जय देव सिद्धाधिके नाथा
देवशी कर पाळा नाथा विघ्नाच्या काळा, आरती व वाळू मनवाई व वाळू सिद्धनाथ दयाळा.
जय देव जय देव सिद्धाधिके
कर पाळा नाथा विघ्नाच्या काळा, आरती व वाळू मनवाई व वाळू सिद्धनाथ दयाळा. डिंगर डिंगर नाथाचा संबळ वाजला, नाथाचा डबर वाजला, संबळाच्या नाद नाथ देवाचा अंबर गरजला.
डवराच्या नाथ देवाचा
जय देव जय देव सिद्धाजी कर पाळा नाथा विघ्नाच्या काळा, आरती व वाळू मनवाई व वाळू सिद्धनाथ दयाळा.
कापराच्या ज्योती
हे कापराच्या ज्योती पंच प्राणाची आरती व वाळू आरती व वाळू आरती सिद्धनाथाच्या मूर्ती.
मूर्ती पंचकर्मच्या देवा मूर्ती
तू जय देव जय देव सिद्धाजी कर पाळा नाथा विघ्नाच्या काळा, आरती व वाळू मनवाई व वाळू सिद्धनाथ दयाळा. हे जटा विक्राळा, हे जटा विक्राळा नाथाच्या जटा विक्राळा, हाती त्रिशूळ भाला, हाती त्रिशूळ भाला दैत्य संहार केला.
जय देव जय देव सिद्धाधिके कर पाळा नाथा विघ्नाच्या काळा.
आरती व वाळू मनवाई व वाळू सिद्धनाथ दयाळा. उंच जागा पाहून देवान रहिवास केला.
देवानं रहिवास केला. आपल्या भक्ताला आपल्या भक्ताला देव प्रसन्न झाला. जय देव जय देव सिद्धाची केसर काळा नाथा विघ्नाच्या काळा. आरती व वाळू बाई व बाळू सिद्धनाथ दयाळा. हे पानफुल घेऊन टणका जावे, पानफुल घेऊन टणका जावे.
पानफुल घेऊन टणका जावे, पानफुल घेऊन टणका जावे.
भोळ भक्ताला प्रसन्न व्हावे, भोळ भक्ताला प्रसन्न व्हावे.
हे बळभक्ताला प्रसन्न व्हावे, बळभक्ताला प्रसन्न व्हावे.
भोळा राधा देव देव शंकर लावून चांग भलं, भगवत लावून चांग भलं.
चांगले.
असं वाकून आरती जाऊ देवाला.